नमस्कार मंडळी, आज आपण अगदी पटकन होणारा आमरस कसा बनवायचा ते पाहणार आहोत. आमरस काळा पडू नये म्हणून खास टिप्स आहेत आणि खराब आंबा कसा ओळखायचा तेही पाहणार आहोत. जर तुमच्याकडे वेळ नसेल तर आदल्या दिवशी बनवून ठेवलात तरीसुद्धा चालेल, अजिबात काळा पडणार नाही. आमरस बनवण्यासाठी इथे मी हापूस आंबे घेतलेले आहेत. शक्यतो हापूस आंबा घ्यायचा जेणेकरून आमरसाला मस्त असा रंग येतो, केशरी असा. हे बघा, आणि अर्धा तास पाण्यामध्ये भिजत ठेवायचे जेणेकरून त्यातील उष्णता कमी होते. अर्ध्या तासानंतर आपण आमरस करायला घेऊयात. आणि आंबा कसा ओळखायचा ते सुद्धा सांगते. चांगला आंबा असेल तर तो थोडासा खालच्या साईडनी टोकाला दाबून बघायचा. खालचा भाग जर पुन्हा वर आला तर समजायचा तो खराब आंबा आहे आणि पुन्हा वर आला नाही तर समजायचा तो चांगला आंबा आहे. आता हा आंबा अजिबात खराब नाही आहे, पूर्णपणे चांगला आहे, केमिकलयुक्त नाही आहे, नैसर्गिकरित्या पिकवलेला आहे. तर आता हा आंबा आपण कापून घेऊयात. पूर्वी आई पिळूनच आंब्याचा आमरस करायची, परंतु आत्ता कधीकधी आंबे खराब असतात, त्यामुळे मी अशा पद्धतीने आमरस करते. हे बघा किती छान असा आंबा पिकलेला आहे. तुम्हाला कापून दाखवते. हे बघा, मस्त अगदी छान पिकलेला आहे आणि अगदी गोड असा हा हापूस आंबा आहे. आता आपण सगळ्या आंब्यांचा गर काढून घेऊया अशा पद्धतीने. आंब्याचा गर काढताना पातळ चमचा घ्यायचा. हे बघा, हा जाड आहे तो घ्यायचा नाही. तुम्हाला दाखवते बघा, पातळ असा चमचा घ्यायचा जेणेकरून गर अगदी पूर्ण निघतो आणि पटकन असा गर निघतो. तुम्ही बघू शकता अगदी सहजरित्या सालीपासून गर आहे तो अगदी वेगळा झालेला आहे. सालीला अजिबात गर राहिलेला नाही आहे. अशा प्रकारे सर्व आंब्यांचा गर आपण काढून घेणार आहोत. हे बघा, संपूर्ण सालीचा गर आपण काढून घेतलेला आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपण गर काढून घ्यायचा आहे आणि जो बाटा आहे त्याचासुद्धा गर आपण काढून घेणार आहोत. हे बघा, अगदी सहजरित्या निघतो, म्हणजे सालीपासून वेगळा होतोय गर. हे बघा, काही वेळ लागत नाही, काही नाही. काहींना आमरस करायचं म्हणजे मोठं टेन्शन असतं की कसं करायचं, खूप वेळ लागतो. आता आंब्याचा बाटा आहे त्याचासुद्धा आपण गर काढून घेणार आहोत. पहिल्यांदा साल आहे ते काढून घ्यायचं आहे आणि चमच्याच्या मदतीने सालीचंही गर काढून घ्यायचा आहे आणि हा बाटा आहे त्याचासुद्धा गर आपण सुरीने काढून घेऊया. अशा प्रकारे सर्व गर काढून घ्यायचा आहे आणि सगळ्यात शेवटी आहे तो बाटा आहे तो आपण पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, म्हणजे बाट्याला जो काही गर असेल तो सुद्धा निघून जातो आणि ते जे पाणी आहे ते सुद्धा आपण आमरसामध्ये वापरणार आहोत. हे बघा, सुरीने जेवढा गर काढता येईल तेवढा काढून घ्यायचा आणि नंतर स्वच्छ पाण्याने बाटा धुवून घ्यायचा आहे आणि ते पाणीसुद्धा आपण वापरणार आहोत. संपूर्ण गर काढून घेऊयात. इथे मी 4 ते 5 आंब्यांचा संपूर्ण गर काढून घेतलेला आहे. आता त्यामध्ये आपण पाव वाटी साखर घालणार आहोत. आंबे तसे गोडच आहेत आणि अगदी पाव चमचा इथे वेलची पावडर घालणार आहोत.
आता पहिल्यांदा नुसतंच आपण मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे, आधी पाणी ओतायचं नाही, म्हणजे फाईन अशी पेस्ट तयार होते. हे बघा, तुम्ही बघू शकता मस्त असा मिक्सरला फिरवून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता फाईन अशी पेस्ट तयार झालेली आहे. आता त्यामध्ये आपण बाठे स्वच्छ धुवून घेतले होते त्या पाणी वापरणार आहोत. हे बघा, सर्व बाठे मी स्वच्छ धुवून घेतले होते, ते पाणीसुद्धा यामध्ये घालूया आणि पुन्हा मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. अगदी 2 मिनिटं फिरवून घेऊयात. हे बघा, मस्त असा आपला आमरस तयार झालेला आहे. अगदी दाटसर असा आणि पटकन होणारा आमरस तयार आहे. तुम्ही पाहू शकता रंगही सुरेख आलेला आहे. आता फक्त वरून केशर घालायचं आणि मस्तपैकी आमरस खायला घ्यायचा पुरीसोबत. अशाच माझ्या साध्या सोप्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच रोजच्या सणासुदीच्या साध्या सोप्या रेसिपीसोबत. या मग आमरस खायला. अक्षय तृतीयाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि माझ्या रेसिपी जर खरंच आवडत असतील तर नक्की सांगा. पुन्हा भेटूया. Bye bye.